बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक मोठी महत्त्वाची बातमी. मुसलमानांचे एक गठ्ठा मतदान शिउबाठाला झाल्याची माहिती आहे. बांगलादेशी घुसखोरांचं मतदान सुद्धा मुंबईतून झाल्याची माहिती आहे. मुंबई पोलिसांनी 4 घुसखोरांना अटक केल्याची माहिती समोर येते आहे. तर मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, मुसलमानांचं एक गठ्ठा मतदान हे शिउबाठाला झाल्याची माहिती आहे. बांगलादेशी घुसखोरांचं मतदान सुद्धा मुंबईतून झाल्याची माहिती आहे. मुंबई पोलिसांनी आतापर्यंत 4 घुसखोरांना अटक केल्याची माहिती आहे. रियाज हुसेन शेख लोखंडवाला अंधेरी, इब्राहिम शेख माडा वसाहत, सुलतान सिद्दीकी शेख मालवणी आणि फारुख शेख ओशिवरा या 4 ठिकाणाहून 4 घुसखोरांना मुंबई पोलिसांनी अटक केल्याची माहिती समोर येते आहे. मुसलमानांचं एक गट्टा मतदान हे शिउबाठाला झालेलं आहे. बांगलादेशी घुसखोरांचं मतदान सुद्धा मुंबईतून झाल्याची माहिती आहे. दरम्यान मुंबई पोलिसांनी 4 घुसखोरांना अटक केलेली आहे आणि यामध्ये रियाज हुसेन शेख लोखंडवाला अंधेरी, इब्राहिम शेख माडा वसाहत माहुलगाव, सुलतान सिद्दीक शेख मालवणी आणि फारुख उस्मानी शेख ओशिवरा या ठिकाणाहून या 4 जणांना अटक करण्यात आलेली आहे. बोगस ओळखपत्रावरती भारतामध्ये वास्तव्य दहशत विरोधी पथकांच्या कारवाईतून ही माहिती समोर आलेली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती देण्यासाठी आपल्यासोबत प्रवीण दीक्षित, जे माजी पोलीस महासंचालक आहेत, ते जोडले गेलेले आहेत. प्रवीणजी, आपलं स्वागत जय महाराष्ट्रामध्ये. एक मोठी आणि धक्कादायक तितकीच बातमी समोर येते, ती म्हणजे मुसलमानांचं मतदान हे शिउबाठाला झालंय आणि दुसरं म्हणजे बांगलादेशी घुसखोरांचं मतदान सुद्धा मुंबईतून असल्याची माहिती आहे. आपली प्रतिक्रिया?
असं आहे की प्रत्येक ठिकाणी जी जी अनेक बाहेरच्या देशातून लोक राहिलेली दिसत आहेत त्या ठिकाणी स्थानिक पोलिसांनी सुद्धा त्या ठिकाणी तपासणी करण्याची आवश्यकता आहे. जसं आपण आत्ता सांगितलं की अँटी टेररिझम यांनी जे 4 लोक ओळखलेले आहेत आणि त्याप्रमाणे कारवाई केलेली आहे, तर त्यांच्या मदतीला स्थानिक पोलिसांनी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये ठिकठिकाणी स्थानिक लोकांच्या मदतीने ही तपासणी करणं आवश्यक आहे. आणि जे त्यांना संशयित वाटत असतील किंवा जे त्या ठिकाणी काही संशयास्पद कारवाई करत असतील अशा लोकांच्यावर सर्व ठिकाणी मी म्हणेन कारवाईची जरूर आहे. केवळ मुंबईतच किंवा काही आता आपण जी नावं सांगितली त्या 2-3 ठिकाणीच नव्हे तर इतर देखील त्या विभाग आहेत आणि ही सर्व कारवाई या पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी होण्याची आवश्यकता आहे. त्यामुळेच जो काही आपल्याला संशय आहे तो संशय त्याच्यातून दूर होऊ शकेल.
अगदी प्रवीणजी, हे जाळं खूप मोठं आहे, कारण आधार कार्ड, मतदान कार्ड हे अशा पद्धतीनं ओळख फेक अकाउंट आणि ओळखपत्र बनवून हे सगळे मुंबईमध्ये वास्तव करत असतात. मात्र हे कधीपासून राहत असतात आणि हे जाळं किती मोठं आहे असं तुम्हाला वाटतंय?
मी याच्यात असं सुचवीन की निवडणूक आयोगाने याच्यामध्ये लक्ष घालण्याची गरज आहे आणि निवडणूक आयोगाने सुद्धा पोलिसांना, गृह विभागाला अशा प्रकारचे आदेश देण्याची आवश्यकता आहे की ह्या ठिकठिकाणी जर जे जे संशयित लोक आहेत किंवा स्थानिक लोक जे संशय व्यक्त करतायत त्या ठिकाणी तातडीने कारवाई करण्याची गरज आहे. कारण आपल्याला कल्पना आहे की पश्चिम बंगालमधून अनेक अशा प्रकारचे लोक हे बांगलादेशातून आलेले तिथे सेटल झालेले आहेत किंवा त्यांना सेटल केलं जात आहे अशा प्रकारचा एक आरोप वारंवार केला जातो. तर त्यांचा नंबर किती आहे हा सांगणं अशक्य आहे, कारण त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात घुसखोरी झालेली आहे असं संशय आहे आणि त्यामुळे तिथलं पूर्णपणे जे स्थानिक लोकांचं एक पूर्वीचं समीकरण होतं ते पूर्णपणे बदललेलं आहे आणि ते केवळ पश्चिम बंगालमध्येच तिथे थांबतील असं नाही, तर ते तिथून भारताच्या अनेक भागांमध्ये देखील पोचलेले आहेत आणि त्यात महाराष्ट्र काही अपवाद नाहीये.
अगदी प्रवीणजी, वास्तव करणारे हे बांगलादेशी खूप आहेत आणि विविध भागांमध्ये हे राहत असतात. अनेक वर्षापासून त्यांचं वास्तव्य ह्या ठिकाणी मुंबईत असू दे किंवा मग मुंबईच्या अनेक मोठ्या शहरांमध्ये त्यांचं वास्तव्य असतं. मात्र हे पोलिसांना नियंत्रित करणं शक्य आहे का?
शक्य असं आहे की मी आता जसं सांगितलं त्याप्रमाणे स्थानिक पोलीस स्टेशन, त्यातले स्थानिक लोक आणि ATS या सगळ्यांनी मिळून जर एकत्र कारवाई केली तर नक्कीच आळा बसू शकतो. केवळ नुसतं पोलीस त्या ठिकाणी तपास करतात हे जरी त्यांच्या लक्षात आलं तरी हे लोक ताबडतोब तिथून पळायला लागतात आणि असे जे पळायला लागणारे लोक आहेत ते कोण आहेत ते त्यांना पकडून भारत सरकारने सांगितल्याप्रमाणे कारवाई काय अवघड नाहीये. आपल्याला कल्पना आहे की
अगदी प्रवीणजी, आपण हे सगळं हा जो काही स्कॅम आहे किंवा हे जो काही फेक ID द्वारे हे या ठिकाणी वास्तव करतात हे अगदी जवळून आपण याच्या सगळ्या संदर्भात अभ्यास केलेला आहे. मात्र हे रोखण्यासाठी पोलिसांना काय करावं लागेल, सरकारला काय करावं लागेल आणि महत्त्वाचं म्हणजे हे घुसखोर जेव्हा बांगलादेशमधून भारतामध्ये येतात किंवा घुसखोरी करतात ती प्रक्रिया त्यांची कशा पद्धतीने असते आणि इकडे आल्यानंतर ओळखपत्र त्यांना मिळतं, याच्यामध्ये इथल्या लोकांचा किती मोठा हात आहे?
याच्यामध्ये नक्कीच हात आहे आणि याच्यात नुसता हात आहे असं नाही तर भ्रष्टाचार पण आहे. आपल्याला कल्पना आहे की ही जी ठिकठिकाणी आधार सेंटर्स काढलेली आहेत ती बरीचशी प्रायव्हेट एजन्सीज दिलेली आहेत, तर त्या ठिकाणी देखील तपासणी करण्याची आवश्यकता आहे की ते लोक कोणत्या व्यक्तींना देत आहेत, कोणत्या डॉक्युमेंट्सच्या आधाराने देत आहेत. कारण खोटी कागदपत्र दाखवायची, आणखीन मी अमक्या झोपडपट्टीत राहतो तमक्या झोपडपट्टीत राहतो एवढं फक्त सांगितलं की पुरतंय, ते चालणार नाही. आणि मी तर याच्या पुढे जाऊन अशी विनंती करेन की तिथले जे स्थानिक लोकप्रतिनिधी असतील त्यांना सुद्धा त्याच्यात मदतीला पुढे आणायला पाहिजे. कारण अनेक ठिकाणी असा आरोप केला जातो की तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींनीच आपला नंबर वाढावा तर आपले मतदार वाढावेत म्हणून या लोकांना त्या ठिकाणी सेटल केलेलं असतं. त्या ठिकाणी असे जर सापडले तर त्यांच्यावरती सुद्धा कडक कारवाई व्हायला पाहिजे.
अगदी एक शेवटचा प्रश्न आहे सर, हा आकडा किती मोठा असेल आणि महत्त्वाचं म्हणजे हे रोखण्यासाठी आता सरकार पुढे कोणती आव्हानं असतील? आणि तुम्ही ज्या पद्धतीने म्हटलात की आधार कार्ड अगदी त्यांना सहज उपलब्ध होतो, सामान्य माणसाला काही आधार कार्डवरची अगदी स्पेलिंग किंवा मग अक्षर बदलण्यासाठी 2 ते 3 दिवस लागतात, मात्र ह्या बांगलादेशी घुसखोरांना अगदी 1 दिवसात, 2 दिवसात आणि काही महिन्यामध्ये आधार कार्ड मिळतो, मतदान कार्ड मिळतो, हे कसं काय होतं?
नाही, हेच आत्ता सांगितलं त्याप्रमाणे ते एक तर ह्या स्थानिक जे काही सेंटर्स आहेत त्या सेंटर्सना ही कारवाई करायला परवानगी दिलेली आहे आणि ती अशी डॉक्युमेंट्स बनवून देणारे, मग त्याच्यासाठी जे काही आधार कार्डासाठी लागणारं घराचं तिथला पुरावा असेल किंवा इतर काही डॉक्युमेंट्स लागत असतील तर ती जी डॉक्युमेंट्स आहेत ती डॉक्युमेंट्स सुद्धा बनवून देणारे असे अनेक राजकीय पक्षांचे लोकच त्यात इंटरेस्ट घेऊन त्यांना या ठिकाणी सेटल करण्यासाठी म्हणून मदत करतायत असं आढळून आलेलं आहे. तर त्याच्यात त्याला सुद्धा कडक कारवाई व्हायला पाहिजे आणि त्यात कोणीही असो, तो ह्या राजकीय पक्षाचा आहे का त्या राजकीय पक्षाचा आहे याचा विचार न करता केवळ देशाच्या सुरक्षिततेसाठी म्हणून ही कारवाई आवश्यक आहे. कारण हे नुसते बांगलादेशीच नाही आहेत, त्यात अनेक रोहिंग्या पण अनेक ठिकाणी सापडलेले आहेत.
अगदी
आपल्याला कल्पना आहे की जम्मू सारख्या ठिकाणी अनेक रोहिंग्यांना त्या ठिकाणी वसवण्यात आलेलं होतं. तेव्हा या सर्व बाबी विचार घेऊन कडक कारवाई होणं आवश्यक आहे.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर प्रवीण दीक्षित माजी पोलीस महासंचालक आपल्यासोबत जोडले गेलेले होते, त्यांनी ह्या सगळ्या संदर्भात आपल्याला सविस्तर प्रतिक्रिया दिलेली आहे. तर मुसलमानांचं एक गट्टा मतदान हे शिउबाठाला झालेलं आहे आणि बांगलादेशी घुसखोरांचं मतदान सुद्धा हे मुंबईतूनच झालेलं आहे. मुंबई पोलिसांनी आतापर्यंत 4 घुसखोरांना अटक केलेली आहे. बनावट कागदपत्रांच्या आधारे भारतीय नागरिक असल्याचं दाखवून अवैध वास्तव्य करणाऱ्या 4 बांगलादेशी नागरिकांना राज्य दहशतवाद विरोधी पथकानं ATSनं बेड्या ठोकलेल्या आहेत. आणि ही धक्कादायक बाब म्हणजे काही बांगलादेशींनी लोकसभा निवडणुकीमध्ये मतदान केल्याचं उघड झालेलं आहे आणि त्यांच्या अन्य 5 साथीदारांचा शोध देखील आता Mumbai police करत आहेत. गुप्त माहितीच्या आधारे ATSच्या जुहू कक्षानं एका बांगलादेशी व्यक्तीला ताब्यात घेऊन त्याची कसून चौकशी केलेली आहे आणि त्यातूनच अन्य 3 बांगलादेशी घुसखोरांची ही माहिती मिळाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली आणि या चौघांवरती देखील बेकायदा वास्तव्या संदर्भातील मुंबईत काही ठिकाणी गुन्हे दाखल झालेले आहेत. यांनी सुरत येथे वास्तव्य करीत असल्याचं बनावट पुरावे तयार करून त्या आधारे तेथूनच पासपोर्ट मिळवल्याची माहिती ATS तपासामध्ये उघड झाली आणि अटकेतील बांगलादेशींच्या आणखी 5 साथीदारांना देखील बनावट कागदपत्रांच्या आधारे भारतीय पासपोर्ट मिळाल्याची माहिती आहे.